पोझिशनला असेल तर दोघांनाही पकडून घ्या. कवडा हरी असतात, कटकन मोडत असताय. आणि या कचरूजी वस्ताद आणि मोतीरामजी टोंगारे तसेच समस्त ग्रामस्थ मंडळी या कुस्ती आखाड्यासाठी ज्यांनी मोलाचं सहकार्य केलं. छोट्या छोट्या जोडातील कुस्त्यांना सुरुवात झालेली आहे.
बरोबर घे ना खेळू.
पंचमंडळी आवाजाकडे लक्ष द्या. हो, एक तगडी कुस्ती, छोट्या जोडातील मोठी एक प्रेक्षणीय लढत, एक प्रेक्षणीय लढत आखाड्यावरती चालू होते आणि त्या कुस्तीला पंच म्हणून रोशनजी प्रकाश डोंगारे, प्रकाश प्रकाश हो समोर घ्या दोघांना. हो, लिलके बैलवान हातवरती करा, लिलके आणि टोंगारे बैलवान हातवरती करा. ठमके माफी असावी, ठमके ठमके विरुद्ध लिलके. हो, गावाचे नाव सांगा की. समोर उभा असलेला काळा टी शर्ट घातलेला फोटोग्राफर, फोटोग्राफर. हो, गणेशगाव विरुद्ध कोचरगाव, काळ्या लंगटवाला कोचरगावचा होम ग्राउंड वर लढतोय. अमावास्या विरुद्ध पौर्णिमा अशी गाठ पडली. डोक्याचा इमानतर केलेला लिलके का लिलके, गणेशगाव विरुद्ध कोचरगाव, छोट्या जोडातील एक प्रेक्षणीय लढत. काळा बिलवा पोरगा कोचरगावचा, काळा लंगट परिधान केलेला आणि त्याचा प्रतिस्पर्धी लिलके पहिलवान. आणि कब्जा घेतला, अरे हाताची पकड. हो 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 हो, टाळ्या करा की टाळ्या. जे टाळ्या करत नाही ते दुसऱ्याच्या भांडाऱ्यात फुकटचं जेवण आलेले असतात. त्यांना दुसऱ्याचं कौतुक करायचं घेणं देणं नसतंय. आणि बरोबर 3 वाजून 10 मिनिटं झालेले आहेत.
कोचरगाव केसर.
शिवराज मोरे, नंदू टोंगारे आकड्यावरती या. आमदार साहेबांच्या शुभ हस्ते आपली कुस्ती लागते. नंदू टोंगारे कुठे, जरा हातवरती करा की. मंडळी दक्षता घ्या, आता अंडर पॅन्ट वाला माल बंद करा. प्रामाणिकपणे ज्यांनी मेहनत केली चड्डी लंगटवाल्या पैलवानांच्या कुस्त्या जोडा. कुस्त्या आकडा बघितला ना अचानक एखाद्याच्या अंगात पैलवान येत असतोय, मात्र दुखापत होण्याची दाट शक्यता असते. बुधाजी गांगोडे आणि हिरामनजी लिलके कुठं असेल जरा स्टेजकडे यावं.
बरोबर.
बुधाजी गांगोडे आणि हिरामनजी लिलके साहेब आपण कुठं असेल जरा स्टेजकडे यावं.
दुहेरी पटाला गवसणी घालण्याचा.